आणि आता बातमी आहे Congress नेत्यानं केलेल्या कृत्यासंदर्भात. राफेलला लिंबू मिरची बांधून Congress नेत्यानं खिल्ली उडवली आहे. अजय राय यांच्या कृतीनं वाद पेटलाय. सैनिकांच्या शौर्याचा अपमान केल्याचा भाजपानं आता आरोप केलाय. नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवणारे काँग्रेसचे नेते आणि उत्तर प्रदेशमधील प्रदेशाध्यक्ष अजय राय यांनी नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. तसेच भारतीय हवाई दलाकडे असलेल्या राफेल विमानांना खेळण्याची उपमा देत त्यांची खिल्ली सुद्धा उडवली आहे. अजय राय यांनी खेळण्यातील राफेल विमान दाखवून केंद्रातील मोदी सरकारवर टीका केली आहे. त्यांनी या खेळण्याला लिंबू मिरची बांधून टीकास्त्र डागलेलं आहे. त्याचबरोबर पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, ज्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यातील सहा जण महाराष्ट्रातले होते आणि त्यानंतर विरोधकांकडून टीका करण्यात येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी अद्यापही कोणतीच कठोर भूमिका घेत नाहीयेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संपूर्ण देशभर फिरतायत आणि भेटीगाठी घेताना दिसतायत, मात्र कोणतीही ॲक्शन घेताना दिसत नाहीये असं विरोधकांकडून सातत्यानं म्हणण्यात येत आहे. आता त्यावर राफेलला लिंबू मिरची बांधून Congress नेत्यानं खिल्ली उडवली आहे. अजय राय यांच्या कृतीनं वाद पेटलाय. सैनिकांच्या शौर्याचा अपमान केल्याचा भाजपानं आरोप केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवणारे काँग्रेसचे नेते आणि उत्तर प्रदेशमधील प्रदेशाध्यक्ष अजय राय यांनीही नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. तसेच भारतीय हवाई दलाकडे असलेल्या राफेल विमानांना खेळण्याची उपमा देत त्यांची खिल्ली उडवली आहे. दरम्यान राफेलला लिंबू मिरची बांधून Congress नेत्यानं डिवचलंय. अजय राय यांच्या कृतीनं वाद पेटलेला आहे. सैनिकांच्या शौर्याचा अपमान केल्याचा भाजपानं आरोप केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आता विरोधकांकडून टीका करण्यात येते, कारण पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यावरून आता विरोधक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधतात, कारण सध्या भारताकडून तितकी मोठी ॲक्शन घेता येत नाहीये, या यावरून आता विरोधकांकडून टीका करण्यात येते. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपा प्रवक्ता अजित चव्हाण हे जोडले गेलेले आहेत. चव्हाणजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
जी, आपला आवाज येतोय.
जी जी जी. खरं तर सध्या पहलगाम हल्ल्यासंदर्भात चर्चा सुरू आहे, देशभर संताप व्यक्त होताना दिसतोय. भारताकडून सुद्धा जोरदार तयारी करण्यात येते, मात्र दुसरीकडे Congress नेते आता खिल्ली उडवताना दिसतायत. अजय राय यांच्या कृतीनं आता वाद पेटलेला पाहायला मिळतोय. त्यांनी राफेलला लिंबू मिरची बांधली आहे, या संदर्भातली आपली प्रतिक्रिया.
हे देशविरोधी लोक आहेत, हे सैन्याच्या शौर्याचा अपमान करणारे नालायक लोक आहेत.
जी
म्हणजे खरं तर माध्यमामध्ये अशी असंसदीय भाषा वापरता कामा नये, पण ज्या पद्धतीची परिस्थिती देशामध्ये आहे, देश एकतेनं अखंडतेनं परकीय शक्तींशी भांडायला तयार असला पाहिजे. अशा वेळेला ही विदूषकी वृत्तीची लोक ज्या पद्धतीनं वागतायत ते पाहून अक्षरशः संताप होतो.
जी
मला असं वाटतं की हे भारतासाठी काम करत नाहीत. याच्या पाकिस्तानमध्ये हेडलाईन्स होतील, याच्या पाकिस्तानमध्ये बातम्या होतील आणि त्याची देशाची खिल्ली उडवली जाईल.
जी
मला असं वाटतं Congress पक्षात कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही याचं हे अत्यंत विदारक उदाहरण आहे.
जी
ए I C सीनं एक लेटर काढलेलं असतानाही Congress चे नेते आपल्याच पक्षाला जुमानत नाहीत आणि अजय राय यांना लाज वाटली पाहिजे.
जी
भारतीय सैन्याच्या शौर्याचा हा अपमान आहे मला असं वाटतं. आणि तुम्हाला एवढीच जर खुमखुमी आहे ना तर तुम्ही घ्या ना पाकिस्तानच्या विरोधामध्ये भूमिका.
जी जी जी
तुम्ही देशाच्या सैन्याच्या विरोधामध्ये कायम, आणि यांचा इतिहास आहे हा.
जी
हे आता सध्या देशामध्ये अशी परिस्थिती आहे, देशामधले डावे सध्या त्यांना Congress चा पुळका आलेला आहे आणि हे सगळे लोक मिळून एका अत्यंत विघातक परिस्थितीमध्ये, म्हणजे या देशामधल्या यंत्रणा कशा कुचकामी आहेत, या देशातलं सैन्य, या देशातलं सुप्रीम कोर्ट, या देशातला निवडणूक आयोग, देशाचे पंतप्रधान यांच्यावरती थेट प्रश्न उपस्थित करून देश डळमळीत करण्याचं यांचं कटकारस्थान आहे.
जी जी चव्हाणजी चव्हाणजी माझा एक प्रश्न तुम्हाला.
इतकं वाईट वाटतं ज्या फायटर पायलटनी.
एकीकडे विरोधक म्हणतायत की आम्ही दहशतवादी हल्ल्याविरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत आणि त्याचबरोबर केंद्र सरकारसोबत आहोत, कारण केंद्र सरकारची जी भूमिका असेल त्याला आमचा पाठिंबा असेल. मात्र दुसरीकडे हेच विरोधक आता खिल्ली उडवताना दिसतायत, डिवचताना दिसतायत, यांची भूमिका नेमकी काय आहे?
नाही, याच्यामध्ये मला अजिबात राजकीय बोलायचं नाही. मला एक शब्द आठवत आहेत आमचं प्रेरणास्थान अटल बिहारी वाजपेयींचे, की ये देश रहना चाहिए, ये देश रहना चाहिए.
जी
आणि देशाच्या विरोधामध्ये माझी देशाच्या जनतेला आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती की पहा हे लोक कसं वागतायत.
जी
म्हणजे ठीक आहे, तुम्ही भाजपवर टीका करा, तुम्ही पंतप्रधानांवरती टीका करा, परंतु देशाची प्रतीक, तुम्ही देशाच्या वायुदलाचा अपमान करता, देशाच्या सैन्य दलाचा अपमान करता.
जी
म्हणजे जी ज्या परिस्थितीमध्ये शांततेच्या परिस्थितीत तुम्ही प्रश्न विचारा ना, परंतु देशावरती काय आता सध्या परिस्थिती आहे, आपल्याला अत्यंत गांभीर्यानं अत्यंत कडकपणे देश पावलं उचलतोय ना, परंतु तुम्ही कसं वागता?
जी जी जी
तुम्ही प्रत्येक वेळेला सर्जिकल स्ट्राईक झाला तुम्ही प्रश्न उपस्थित करता, तुम्ही पहलगामच्या हल्ल्यानंतर लोक जे पीडित आहेत ते सांगतायत त्याच्या विरोधातली भूमिका तुम्ही घेताय. पाकिस्तानच्या माध्यमामध्ये हमारे हमदर्द
जी चव्हाणजी, जरा तुम्हाला थांबवते, जरा थांबवते. Congress प्रवक्ता अतुल लोंढे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लोंढेजी, आपल्यासोबत अजित चव्हाण आहेत, भाजपा प्रवक्ते, आणि आपण या बातमीवर सध्या आहोत की एकीकडे पहलगाम हल्ला होतोय, देशभर संताप व्यक्त होताना दिसतोय, त्याचबरोबर भारताकडून सुद्धा जोरदार तयारी सुरू आहे हल्ल्याची आणि आता तुमचेच Congress चे जे नेते आहेत राफेलला लिंबू मिरची बांधून त्यांनी भाजपावर टीका केलेली आहे, यावर आपली प्रतिक्रिया?
स्पष्टपणे प्रियंकाजी पण याच्यावर बोललेले आहे की सीडब्ल्यूसी आमची सर्वोच्च बॉडी आहे.
जी
त्यांच्याकडनं पण पियुष गोयल बोललेत, ते निशिकांत दुबे बोललेत, आमच्याकडनं दोन चार लोक बोलले, याला काही अर्थ नाही आहे. स्पष्टपणे जेव्हा विरोधी पक्षांनी सर्वदलीय बैठकमध्ये जिथे प्रधानमंत्र्यांनी येणं काही आवश्यक समजलं नाही त्या ठिकाणी स्पष्टपणे जो निर्णय झालेला आहे की संपूर्ण विरोधी पक्ष जो आहे तो सरकारसोबत आहे, सरकारने कठोर ऍक्शन घ्यावी. आता त्या अजय राय यांना वाटलं की लोकां लोक डेस्परेट झाले की अजूनपर्यंत अटॅक का झाला नाही, मग आपण एवढी तयारी केली, राफेल आणलेले आहे, सगळे आणलेले आहे, आपण अजूनपर्यंत अटॅक का करत नाही?
जी
तर ते या गोष्टींना काही अर्थ नाही आहे. BJP ला जे आहे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणी काहीही बोललं तरी ते सगळे अँटी नॅशनल आहे आणि यांनी काही केलं तरी सगळं नॅशनलिस्ट आहे. का का गेले नाही प्रधानमंत्री सर्वदलीय बैठकीमध्ये? मोठे आहेत का देशापेक्षा ते?
जी जी
सर्व देशावर एवढा मोठा अटॅक झाल्यानंतर प्रधानमंत्री का गेले नाहीत? प्रधानमंत्री जेव्हा सौदी अरबवरून आले, राहुल गांधी अमेरिकेतनं आले, राहुल गांधी गेले पहलगामला, राहुल गांधी गेले तिथल्या सगळ्या ज्यांच्यावर अटॅक झाला त्यांच्याकडे, राहुल गांधी कानपूरला गेले शुभम द्विवेदीकडे, प्रधानमंत्री बिहारमध्ये जाऊन एक सभा करतात निवडणुकीच्या.
जी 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 चव्हाणजी, पटकन तुमचं यावर उत्तर.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींना काही महत्व नाही. आज महत्व आहे की सगळे एकत्र.
चव्हाणजी, पटकन तुमचं यावर उत्तर. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केलेली आहे आणि सवाल उपस्थित केलाय त्यांनी.
ठीक ठीक नाही, याच्यातनं एक गोष्ट दिसते बघा, अतुल लोंढेजींनी जी सुरुवातीला प्रतिक्रिया दिली तिचं मी निश्चित स्वागत करतो की एआयसीसीने दिलेल्या गाईडलाईनचं पालन केलं पाहिजे, याला काही अर्थ नाही. त्यांनी जे पंतप्रधानांवरती आक्षेप उपस्थित केले त्याला मी उत्तर देतो ना.
जी
माननीय पंतप्रधान विदेश दौरा सोडून आले, त्यांनी विमानतळावरती बैठक केली, त्यांनी ज्या ज्या वेळी आवश्यक बैठका घ्यायला हव्या होत्या त्या सगळ्या आवश्यक बैठका घेण्याकरता पंतप्रधान तिथं होते. सरकारमधल्या यंत्रणांना सूचना देणं, दिल्लीत थांबणं, त्याचं संचलन करणं हे पंतप्रधानांचं काम आहे.
उत्तर द्यायचं मला, उत्तर द्यायचं मला,
माननीय विरोधी पक्षनेते काश्मीरला गेले, त्यांनी जा गेलंच पाहिजे तिथे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. परंतु जे विरोधी पक्षनेत्यांनी केलं तेच पंतप्रधानांना करायचं नाहीये. पंतप्रधानांना ज्यासाठी लोकांनी निवडून दिले ते काम पंतप्रधानांना करायचंय.
उत्तर द्यायचं मला,
देश संकटात असताना विरोधी पक्षनेते काश्मीरला गेले, पहलगामला गेले, स्वागत आहे ना त्याचं, गेलंच पाहिजे त्यांनी. अशा वेळेला आपण एकसंघतेनं उत्तर दिलं पाहिजे. पण त्यावेळेला तिथं घटनास्थळी पंतप्रधान जाणं, अतुलजी फार सिनियर आहे, त्यांना सगळं माहिती आहे, सुरक्षा व्यवस्थेच्या अडचणी असतात, ऑलरेडी
जी
मी सांगतो ना, मला उत्तर देऊ दे ना, सांगतो ना मी,
यंत्रणांवरती ताण असतो. जे पंतप्रधानांनी काम करायला पाहिजे, ज्यासाठी अतुलजींनी पंतप्रधानांना निवडून दिले, पंतप्रधान ते काम करतायत ना. पण मला अतुलजींना एक सांगायचंय की या Congress च्या नेत्यांना हे हा भारतीय विमान दलाच्या शौर्याचा अपमान नाही का?
बिलकुल नाही करत.
आपण जसं शिस्तबद्ध काँग्रेसमन आहात तसं आपल्याकडच्या लोकांना आपण सांगा, हे लोकांना आवडत नाही. हा देशाचा, सैनिकांचा, विमान दलाचा,
उत्तर द्यायचं मला.
जी चव्हाणजी चव्हाणजी चव्हाणजी, लोंढे बोलतायत, लोंढेजी बोलतायत, लोंढेजी बोला पटकन, वेळेची मर्यादा आहे.
शौर्याचा हा अपमान आहे. अजय राय जे लोक आहेत त्यांना शिस्त मान्य नाही का Congress पक्ष?
असं आहे की एखाद्याच्या एखाद्याच्या घरी कोणी मृत पावलेलं असेल आणि त्या घर घरचा प्रमुख पार्टी करायला जात असेल, काय म्हणतील समाज? तेच प्रधानमंत्र्यांनी केलेलं आहे. पण विरोधी पक्ष अतिशय जबाबदारीने वागत आहे.
नाही अतुलजी, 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 आपण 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 सिनियर स्पोक पर्सन आहात, आपल्याकडनं असं मला अपेक्षित नाहीये.
विरोधी पक्षांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, बिलकुल घरामध्ये प्रेत पडलेला असताना त्या घराचा प्रमुख जो आहे तो पार्टी करायला गेलेला आहे.
जे पंतप्रधान पार्टी करायला गेले असा थिल्लर विधान आपल्याकडनं अपेक्षित आहे का अतुलजी?
अजित अजित तुम्ही ऐका, अजित पंतप्रधानांनी हे केलेलं आहे, पंतप्रधानांनी हे केलेलं आहे.
आजची परिस्थिती काय आहे, देशासमोर प्रश्न काय आहे?
विरोधी पक्ष जर पंतप्रधान चुकत असेल तर त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करेल, त्याच्यावर प्रश्न उपस्थित नाही, नाही बिलकुल नाही.
आपण राजकारण करा ना, निश्चित करा. आपल्या महाराष्ट्राची ही परंपरा नाही अतुलजी.
प्रधानमंत्री देशापेक्षा मोठे नाही, प्रधानमंत्री देशापेक्षा मोठे अजिबात नाही आणि त्यांना बेतालपणे वागण्याची तर परवानगी अजिबात नाही.
आपण अशा पद्धतीची पंतप्रधानांवरती टीका करणं अपेक्षित नाही. पंतप्रधान कुठं पार्टी करायला गेले होते? पंतप्रधानांनी पार्टी केली का? काय आपण ज्या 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 पदावर तुम्ही आहात आणि ज्या पदावरती आपण टीका करता आहात अतुलजी, आपल्याकडनं हे अपेक्षित नाही.
पंतप्रधान अतिशय बेजबाबदारपणे वागलेले आहे. ही जी कृती आहे ती निषेधार्ह आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो. आम्ही पूर्ण ताकदीने सरकारसोबत उभा आहोत, आम्ही पूर्ण ताकदीने उभा आहोत.
पंतप्रधानांनी पार्टी केली का? राहुल गांधीजी पार्टी करतात.
मी मधात बोललो नव्हतो, मी मधात बोललो नव्हतो.
राहुल गांधीजी पार्टी करायला कुठे कुठे जातात ते अख्खा देश पाहतो.
हे तुम्ही जे कंडक्ट करतात त्यांना सांगा, ते बोलताना
एकीकडे Congress चे सामान्य
जी
बोललो नाही मधात. मी
कार्यकर्ते उन्हात कष्ट करत असताना
जी
मी मधात बोललो नाही, मी मधात बोललेलो नव्हतो, मी मधात बोललो नव्हतो.
थायलंडला राहुल गांधीजी पार्टी करायला गेले होते, लॉस एंजलिसला राहुल गांधीजी पार्टी करायला जातात, त्याचे व्हिडिओ देतात आणि राहुल गांधीजी सांगतात की
जी जी लोंढेजी, चव्हाणजी, जरा
घरामध्ये मृत्यू झालेला
ताई वेगळे आहेत.
तुम्हाला
असताना घरचा
एकही दिवस.
थांबवते, जरा थांबवते. खरं तर राफेलला लिंबू मिरची बांधून जे डिवचण्यात आलेलं आहे त्यावर संताप व्यक्त होतोच आहे. मात्र सध्याच्या काळात पहलगाम हल्ल्याच्या विरोधात आता सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्रित येत लढा दिला पाहिजे. धन्यवाद तुम्हा दोघांना सुद्धा, तुम्ही Jai Maharashtra वृत्तवाहिनीशी बातचीत केल्या संदर्भात.